5 डिसेंबरला महायुतीचा शपथविधी होणार असल्याच्या बातम्या माध्यमांमधून येत आहेत, तर दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले शिंदे यांना मुख्यमंत्री पदापासून दूर राहावे लागणार असल्याची चर्चाही सध्या सुरू आहे. आणि अशातच राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे सातारा जिल्ह्यातील त्यांच्या मूळ दरे या गावी गेले. शिंदे यांची तब्येत बिघडल्याने त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असल्याचंही सांगितलं जात आहे. eknath shinde हे लवकरच मुंबईत येणार असल्याचीही माहिती मिळते, परंतु राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत असताना eknath shinde हे त्यांच्या गावी गेल्याने शिंदे हे नाराज असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. eknath shinde यांच्या मनात नेमकं काय आहे आणि ते कोणता निर्णय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिले. नमस्कार, मी सचिन आणि आपण पाहताय महालाईव्ह. राज्यात नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये महायुतीला जनतेने एक हाती सत्ता दिली आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला 132 जागा मिळाल्या आहेत. या जागा बहुमतापेक्षा अवघ्या थोड्याच कमी आहेत. यामुळे महायुतीतील मित्र पक्ष असलेल्या shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची बार्गेनिंग पॉवर ही कमी झाल्याचं दिसून येतंय. सत्ता स्थापनेसाठी भारतीय जनता पार्टीला राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांची आवश्यकता राहील आणि या दोन्ही पक्षांची बार्गेनिंग पॉवर ही चांगली राहील अशी शक्यता या निवडणूक निकालांपूर्वी व्यक्त केली जात होती. परंतु प्रत्यक्षात निकाल हाती आले तेव्हा भारतीय जनता पक्षाने 132 हा आकडा गाठला. यामुळे महायुतीतील घटक पक्षांची बार्गेनिंग पॉवर मोठ्या प्रमाणावर घटली आहे. राज्यात नंबर 1 ठरलेल्या भाजपाचा मुख्यमंत्री होईल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आल्यानंतर shivsena पक्षाकडून मुख्यमंत्री पदासाठी दावा करण्यात येत होता. राज्यातील निवडणूक महायुती eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली लढली. याचमुळे eknath shinde यांना मुख्यमंत्री पद मिळेल अशी आशा shivsena नेते व्यक्त करीत होते. यानंतर गुरुवारी दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत भाजपाचा मुख्यमंत्री होईल यावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू आहे. या बैठकीला eknath shinde यांचा चेहरा पडला असल्याची चर्चाही समोर आल्या होत्या. या बैठकीनंतरच मुंबईत एक महायुतीची बैठक देखील ठेवण्यात आली होती. मात्र eknath shinde हे त्यांच्या दरे या मूळ गावी जात असल्याने ही बैठक रद्द करण्यात आली होती. महायुतीची बैठक आणि त्यातच शिंदे हे थेट दरे या गावात जाणं यामुळे महायुतीमध्ये शिंदे नाराज असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. eknath shinde हे राजकीय परिस्थितीवर काही विचार करायचा असेल तर दरे या त्यांच्या मूळ गावी जाण्याला प्राथमिकता देतात. कोणता मोठा निर्णय घ्यायचा असेल तर या गावात जातात आणि आताही ते दरे या गावात गेले आहेत, यामुळे ते मोठा निर्णय घेतील अशी शक्यता shivsena नेते व्यक्त करीत आहेत.
सध्याची परिस्थिती पाहता eknath shinde नेमका काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच परिस्थिती पाहता मुख्यमंत्री राहिलेल्या शिंदे यांना उपमुख्यमंत्री पद घेणे अवघड मानले जात आहे. यामुळे शिंदे हे सरकार बाहेर राहून शिवसेनेचा रिमोट कंट्रोल आपल्या हाती ठेवतील असे देखील सांगितले जात आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पदे न घेता फक्त shivsena प्रमुख म्हणून काम पाहिले, त्याचप्रमाणे eknath shinde हे देखील shivsena प्रमुख म्हणून काम पाहतील अशी देखील एक शक्यता सध्या व्यक्त केली जाते. तर दरे या गावात येण्यापूर्वी eknath shinde यांनी काही प्रमाणात का होईना नरमाईची भूमिका घेतली होती आणि आपण युती धर्म पाळणार असल्याचे सांगितले होते. पत्रकार परिषदेत घेऊन त्यांनी सत्ता स्थापनेसाठी आपण कुठेही आडकाठी आणणार नाही, भाजपाचे केंद्रीय पातळीवर नेते ठरवतील तो निर्णय आपल्याला मान्य असेल असे देखील eknath shinde यांनी सांगितले होते. मुख्यमंत्री पदाच्या दाव्यावरून माघार घेतली होती. यामुळे eknath shinde हे महायुती सोबतच राहतील आणि भाजपा सोबत सत्तेत विराजमान होतील असं सध्या तरी वाटतंय. तर दुसरीकडे भाजपाला देखील eknath shinde यांना दुखावून चालणार नाही, कारण आगामी काळामध्ये महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील होत आहेत. मुंबई महापालिका निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत भाजपाला eknath shinde यांची मदत घ्यावी लागेल असं देखील बोललं जातंय. महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेले अभूतपूर्व यश पुढील निवडणुकांमध्ये टिकून ठेवणे देखील ठेवायचे असेल तर महायुतीतील सर्व घटक पक्ष सोबत असणं गरजेचं आहे आणि याची जाणीव राज्य पातळीवरील महायुतीच्या नेत्यांना देखील आहे. मग अशा परिस्थितीत प्रमुख मुद्दा राहतो तो भाजपाचा निर्णय मान्य करून सत्तेसोबत जाताना एकनाथ शिंदेंना काय मिळणार? सत्तेच्या बाहेर राहून एकनाथ शिंदेंना व्यक्तिगत असा कोणताच फायदा होताना दिसत नाही. या उलट eknath shinde हे सत्तेत थांबतील आणि दबाव तंत्र वापरून अधिकाधिक महत्वाची खाते शिवसेनेकडे घेतील. eknath shinde हे गृहमंत्री घेऊन उपमुख्यमंत्री राहतील, पदे मिळवतील असेही सांगितले जाते. मात्र गृहमंत्री पद देण्याला भाजपाचा विरोध असल्याचीही चर्चा सुरू आहे. परंतु सत्तेच्या माध्यमातून सरकारमध्ये मिळणाऱ्या पदांच्या माध्यमातून महापालिका निवडणुकांपूर्वी आपली इमेज सेट करण्याची शिंदेंना संधी आहे. मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदेंनी केलेली कामे पाहता आजही लोकांच्या नजरेत eknath shinde यांची स्ट्रॉंग इमेज आहे. दुसरा मुद्दा असा आहे की shivsena आणि भाजपा या दोन्ही पक्षांचा मूळ पिंड हा हिंदुत्ववादी आहे. दोन्ही पक्ष यांची विचारसरणी हिंदुत्ववादावरतीच चालते. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या बहुमतामध्ये देखील हिंदुत्वाचा मुद्दा चालल्याचं दिसून येतंय. महायुतीच्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे मोठ्या संख्येने तरुण महायुतीकडे आकर्षित झालेले देखील दिसून आले. यामुळे जनमताचा आदर करण्यासाठी आणि हिंदुत्व विचारधारेसाठी दोन्ही समविचारी पक्षांनी महायुतीत असणं गरजेचं आहे.
विचारधारेसमोर पदे क्षुल्लक आहेत. बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे यांचा वारसा, हिंदुत्ववादी विचारधारा पुढे नेण्याचं काम आपण करत आहोत हे दाखवण्याची संधी देखील एकनाथ शिंदेंना यामुळे मिळणार आहे. आणखी एक चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे, ती म्हणजे नाराज असलेले eknath shinde मनासारखे निर्णय झाले नाहीत तर सत्तेतून बाहेर पडतील किंवा भाजपा शिंदे यांना वगळून सत्ता स्थापन करेल. राजकारणात अशक्य असं काहीच नसतं, मात्र सध्याची परिस्थिती पाहता eknath shinde अशी भूमिका घेतील असं वाटत नाही. तर दुसरीकडे भाजपा देखील eknath shinde यांना सोडून सरकार स्थापन करण्याचा विचार करेल अशी शक्यता कमीच आहे. eknath shinde हे लवकरच मुंबईत येणार आहेत. मुंबईत येऊन नेमकी काय भूमिका घेणार याची उत्सुकता महाराष्ट्रातील जनतेला आहे. eknath shinde युती धर्म पाळणार की आणखी कोणता निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, मुंबईत आल्यानंतर eknath shinde नेमका कोणता निर्णय घेऊ शकतात आणि त्यांची नेमकी भूमिका काय असेल हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.